नमस्कार सावळ्याची जणू सावलीच्या लाडक्या प्रेक्षकांनो, तुमच्या आवडत्या मालिकेत लवकरच असा एक महाट्विस्ट येणार आहे जो तुमच्या काळजाचा ठाव घेईल. नेहमीप्रमाणेच अनपेक्षित वळण घेत ही कथा तुम्हाला तुमच्या जागेवरून हलू देणार नाही. चला तर मग नेमकं काय घडणार आहे ते आपण पाहूया. आपण पाहतो की एकनाथ आणि कानू विठ्ठलाच्या भेटीसाठी मोठ्या श्रद्धेने पंढरपूरच्या वारीला निघाले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर विठुरायाच्या दर्शनाची ओढ आणि डोळ्यात भक्तीचा प्रकाश आहे. पण ही वारी केवळ एक प्रवास नसून त्यांच्या दृढ श्रद्धेची आणि सहनशीलतेची खरी कसोटी आहे. वारीच्या मार्गावर कानूला पायाला असह्य वेदना सुरू होतात. प्रत्येक पाऊल टाकणे तिला जड जातं. रस्त्याच्या मधोमध थांबून ती एका झाडाखाली हताशपणे बसते आणि एकनाथकडे पाहते. तिच्या डोळ्यात पाणी तरळतं आणि ती अडखळत बोलते, अहो आता मला नाही वाटत मी पुढे चालू शकेन. पाय इतके दुखत आहेत की पाऊलही उचलता येत नाहीये. यावर एकनाथ तिचा हात आपल्या हातात घेतो. त्याच्या आवाजात दृढ निश्चय असतो आणि चेहऱ्यावर वारकरी परंपरेचा अभिमान स्पष्ट दिसतो. तो तिला धीर देत म्हणतो, कानू अगं असं करून कसं चालेल? आपल्याला विठ्ठलापर्यंत पोहोचायलाच हवं. आपल्या घराण्याला वारकरी म्हणून ओळखतात. आपण कधीच वारी चुकवली नाहीये. ही आपली पिढ्यानपिढ्या चालत आलेली प्रथा आहे. ती आपण कशी मोडू? अगं विठ्ठलाची इच्छा असेल तर तुला नक्कीच बळ मिळेल. फक्त थोडा प्रयत्न कर. उठ कानू उठ. एकनाथ तिला प्रेमाने उठवतो आणि तिचा हात घट्ट धरून पुन्हा हरिनामाचा गजर करत ते दोघे पंढरीच्या दिशेने चालू लागतात. दुसरीकडे भैरवी तिच्या घरात अस्वस्थपणे एरझाऱ्या घालत आहे. तिच्या मनात सुडाची आग भडकलेली आहे. नुकतीच तिची मुलगी तारा एका महत्त्वाच्या स्पर्धेत सावलीकडून हरलेली असते आणि सावली ती स्पर्धा जिंकलेली असते. ही गोष्ट भैरवीच्या डोक्यातून एका क्षणासाठीही जात नाही. तिच्यासाठी हा केवळ पराभव नसून तिच्या अहंकाराला लागलेली ठेच असते. त्यातच जगन्नाथने तिची आग आणखी भडकवण्यासाठी पेढे घेऊन तिच्या दारात हजेरी लावली असते. चेहऱ्यावर उपरोधिक हास्य आणून तो तिला चिडवत म्हणतो, हे बघ भैरवी, तू कितीही डाव रचले तरी माझी सावलीच तुझ्या मुलीपेक्षा वरचढ आहे हे सिद्ध झाले आणि एक दुसऱ्याच्या जीवावर पैसे कमवण्याचा तुझा हा डाव लवकरच कोसळणार आहे हे लक्षात ठेव. जगन्नाथच्या या बोलण्याने भैरवीचा संताप अनावर होतो. तिच्या डोक्यात फक्त एकच विचार असतो, सावलीला त्रास द्यायचा. तिला चांगलंच ठाऊक असतं की सावलीचा तिच्या आई-वडिलांवर, एकनाथ आणि कानूवर किती जीव आहे. तिला हेही पक्कं माहीत असतं की जर सावलीच्या जवळच्या कोणत्याही व्यक्तीला त्रास झाला तर सावलीला तो सर्वात मोठा धक्का असतो. त्यामुळे ती एक क्रूर आणि कपटी योजना आखते. तिला कळतं की एकनाथ आणि कानू हे विठ्ठलाच्या वारीला गेले आहेत. हीच योग्य वेळ आहे असा विचार करून ती ठरवते की त्यांना वारीच्या मार्गावरच एका ट्रकच्या साहाय्याने चिरडून टाकायचं.
एका क्षणाचाही विचार न करता ती लगेच तिच्या एका माणसाला फोन करते. तिचा आवाज थंड आणि क्रूर असतो. ती त्याला तिचा संपूर्ण प्लॅन समजावून सांगते आणि त्याला कोणत्याही परिस्थितीत हे काम फत्ते करण्याचा आदेश देते. वारीचा मार्ग सुरू असतो. कानू आणि एकनाथ दोघेही एका झाडाखाली विसावलेले असतात, कारण कानूला चालताना खूप त्रास होत असतो. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा असतो, पण डोळ्यात विठ्ठलाची आस असते. तेवढ्यात भैरवीने पाठवलेला तो माणूस तिथे पोहोचतो. त्याच्या हातातील मोठी लाकडी काठी पाहून एकनाथ आणि कानू काळजीत पडतात. तो माणूस त्यांच्या दिशेने धावून येत त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतो. त्यांचे पैसे आणि मौल्यवान वस्तू हिसकावून घेण्याचा त्याचा डाव असतो. एका क्षणात परिस्थिती गंभीर होते आणि त्यांच्यासमोर एक मोठं संकट उभं टाकतं. मात्र देव बलवत्तर, एकनाथ आपल्या सर्व शक्तीनिशी त्या माणसाचा प्रतिकार करतो. कानूही त्याला आधार देते. त्याच्या प्रतिकारामुळे आणि आजूबाजूच्या काही वारकऱ्याच्या मदतीने तो माणूस तिथून पळून जातो. या झटापटीत त्यांना मोठी शारीरिक इजा होत नाही, पण त्यांचे पाय इतके थकलेले असतात की आता त्यांना पुढे चालणे आणि वारी पूर्ण करणे अशक्य होऊन बसते. त्यांच्या चेहऱ्यावर दुःख आणि निराशेची भावना स्पष्ट दिसते, कारण त्यांना त्यांची आयुष्यातील सर्वात महत्त्वाची वारी अर्धवट सोडावी लागणार असते. जवळच्या एका तात्पुरत्या धर्मशाळेत किंवा प्राथमिक उपचार केंद्रात त्यांना नेण्यात येते, जिथे त्यांना थोडा आराम मिळतो, पण चालण्याची शक्ती परत येत नाही. इकडे घरी सावली आपल्या आईवडिलांच्या आठवणीत रमलेली असते. ती विचार करत असते की एकनाथ आणि कानू यांची विठ्ठलाची वारी चांगली चालू असेल. त्यांच्या श्रद्धेबद्दल तिला अभिमान वाटतो. त्यांची खुशाली जाणून घेण्यासाठी ती त्यांना फोन करते. एकनाथ फोन उचलतो, पण त्यांचा आवाज दुःखी आणि हताश असतो. तो सावलीला घडलेला सगळा प्रकार सांगतो. त्यांच्यासमोर आलेलं संकट, कानूला चालता येत नसणे आणि त्यामुळे वारी अर्धवट सोडण्याची आलेली वेळ. तो तिला सांगतो की साहू, आजपर्यंत आम्ही एकही वारी चुकवलेली नाही. आता काय करावं काही समजत नाहीये. आम्ही स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. फोन ठेवल्यानंतर सावली फारच चिंतेत पडते. तिच्या डोळ्यासमोर आईवडिलांचा हताश चेहरा येतो. तिच्या मनात एकच विचार असतो, त्यांची वारी कशी पूर्ण करायची. तिला या परिस्थितीतून काय मार्ग काढावा हेच कळत नसते. सावलीला अशा चिंतेत आणि विचारात पाहून तिथे सारंग पोहोचतो. तो सावलीच्या चेहऱ्यावरील काळजी लगेच ओळखतो आणि तिला विचारतो, सावली काय झालं, इतकी चिंतेत का आहेस? तेव्हा सावली त्याला घडलेला सगळा प्रकार सांगते.
सगळं ऐकल्यावर सारंगच्या चेहऱ्यावर एक दृढ निश्चय येतो. तो सावलीला धीर देत म्हणतो, ठीक आहे सावली, तू अजिबात काळजी करू नकोस. मी पूर्ण करून देईन तुझ्या आईवडिलांची वारी. मी लगेच तिथे पोहोचेल आणि तसंही मी त्यांचा जावाई नसून त्यांचा मुलगाच आहे ना. ज्याप्रमाणे पुंडलिकाने आपल्या आईवडिलांची सेवा करत वारी पूर्ण केली होती, त्याचप्रमाणे मीही तिथे जाऊन या दोघांची वारी पूर्ण करेन. सारंगचे हे शब्द ऐकून सावलीच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. तिला आपल्या आईवडिलांची काळजी घेणारा आणि त्यांना मदत करणारा सारंगसारखा माणूस मिळाल्याचा आनंद होतो. तिच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू उमलतं आणि मग सारंग कसलाही विलंब न लावता तिथून निघून जातो. मग मित्रांनो, आपण बघतो की सारंग अत्यंत वेगाने त्या तात्पुरत्या धर्मशाळेत प्राथमिक उपचार केंद्रात पोहोचतो, जिथे एकनाथ आणि कानू विसावलेले असतात. तो पाहतो की हे दोघे किती हताश आणि अडचणीत आहेत. सारंग क्षणाचाही विचार न करता त्यांचे सगळे प्रॉब्लेम्स दूर करतो. तो त्यांना धीर देतो, त्यांच्यासाठी सोयीस्कर व्यवस्था करतो आणि मोठ्या मेहनतीने पुंडलिकाप्रमाणे त्यांना आपल्या कावडीत घेऊन विठ्ठलाच्या दिशेने प्रवास पूर्ण करतो. अखेर सारंगच्या प्रयत्नामुळे एकनाथ आणि कानू विठ्ठलाचे दर्शन घेतात. त्यांच्या चेहऱ्यावर विठ्ठलाचे दर्शन झाल्याचा आनंद आणि सारंगने वारी पूर्ण केल्याचा अभिमान स्पष्ट दिसतो. हा प्रसंग तुमच्या डोळ्यात नक्कीच पाणी आणेल. तर परत एकदा भैरवीचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप होतो. तिने पाठवलेले माणसं तिला फोन करून सांगतात की तुमचं काम झालं नाही, ते दोघे जण वाचले आहेत आणि त्यांची वारीही पूर्ण झाली आहे. हे ऐकून मात्र भैरवीला चांगला संताप होतो. तिच्या चेहऱ्यावर राग, निराशा आणि अपमान स्पष्ट दिसतो. तिचा डाव तिच्यावरच उलटलेला असतो. पण आता प्रश्न असा आहे की भैरवी आपल्या या अपयशाचा बदला घेण्यासाठी काय करेल? सावली आणि तिच्या कुटुंबासमोर आता कोणती नवीन आव्हाने उभी राहतील आणि सारंगच्या या कृतीमुळे त्यांच्या आणि सावलीच्या नात्यात काय बदल घडतील? या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला येत्या भागात पाहायला मिळतील. तेव्हा सावल्याची जणू सावली ही मालिका पाहणं विसरू नका.